हॅलो.
हॅलो, बोला मही सर, बोला वंटी मही, बोला.
हां, नमस्कार साहेब. नव नव हां, नमस्कार साहेब, नमस्कार. काय नाही साहेब, त्या दिवशी हिंगोली दौऱ्यावर आपण आला होतात ना, तर त्या दिवशी मी टप्पावाढबद्दल आपल्याला विचारलं होतं.
नमस्कार, बोला. हो
तर मग आपण मला सांगितलं होतं की बाबा येत्या म्हणजे अधिवेशन संपण्यापूर्वी म्हणजे 10 जुलैपर्यंत टप्पावाढ होईल.
हो होय.
पण मागच्या आठवड्यात मंत्रिमंडळ बैठक झाली, त्याच्यातही विषय नाही आला आणि आज जवळपास 8 तारीख आहे. त्याच्यामुळं सर्व लोक हवालदिल झाले साहेब की बाबा होते की नाही म्हणून टप्पावाढ. तर हां
नाही नाही, होणार टप्पा वाढ. आणि त्रुटीपात्र जो त्यांचा एक टप्पा राहिला, अन्याय राहिला त्यांच्यावर, तो पण आपण दादाला विनंती करून घ्यायला लावलेला आहे.
हां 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 हां.
कारण त्यांनी वेळेत त्रुट्या पूर्ण केलेल्या होत्या.
अच्छा अच्छा.
मी त्यासाठी विभागवार कॅम्प लावून घेतलेले होते, त्यामुळे त्यांच्यावर तो अन्याय आहे हे मला माहीत आहे, म्हणून त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करून तोही प्रस्ताव त्याच्यामध्ये घ्यायला लावला आहे.
हो हो हो, घेतले होते साहेब. हां हां हां.
मला खात्री आहे, दादाने दिलेला शब्द आहे, निश्चितपणाने
या या मग
उद्या किंवा परवा ह्याचा निर्णय होईल.
होईल समजा. नाही, आता त्याच्यात विविध प्रश्न यायले साहेब.
हो,
आता काही जणांना माहिती नसते की बा आधी आर्थिक तरतूद करावी लागते, मग कसा होईल, काय होईल तसे.
म्हणजे ती काळजी करू नका, काय करायचं तुम्हाला, टप्पा निर्णय होणार म्हणजे होणार.
बर बर बरं साहेब, तेवढं करून घ्या साहेब प्लीज. हां हां, ठीक.
हो, ठीक आहे, हो.
Okay, thank you, thank you.